आपण सगळ्यांनी थ्री इडियट्स बघितला असणार.
हो. हं.
तर थ्री इडियट्समध्ये जी स्कूल आहे त्या स्कूलमध्ये मी ॲज अ टीचर व्हॉलंटिअर म्हणून गेलेले फोर्टी फाईव्ह डेज प्रोग्रामसाठी.
हं. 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 हं.
तर ऍक्च्युली ती स्कूल दाखवतात ती वेगळी आणि मागची बाजू जिथं आम्ही राहत होतो, म्हणजे मला ज्याने तिथं सोय केलेली राहायची ती वेगळी.
हं. हं.
तर त्यांनी मला एक रूम दिली की तू जा, फ्रेश हो वगैरे.
हं.
आणि मी म्हटलं की ठीक आहे, वॉशरूम कुठे आहे? मला काहीच आयडिया नव्हती. तर ते मला तिथल्या एक एक्झिक्युटिव्ह मेंबर्स होती मेंबर होती, तर ती म्हणजे समोर आहे.
हं, हं. हं.
तर म्हणजे तुम्ही त्या त्या एका अशा डॉमिटरी टाईप तिथनं बाहेर यायचं आणि पूर्ण असं एम्प्टी लँड आणि तिथं कोपऱ्यात तिने मला दाखवलं की तिथं वॉशरूम आहे. आणि एवढ्या थंडीचं पहिलं मला आलं की एवढ्या थंडीचं रोज उठायचं आणि जायचं म्हणजे it is going to be very problematic.
Difficult.
हां, म्हणजे ठीक आहे.
हं, येस. हं.
मग मी गेले आणि मी गेले तर असं काहीतरी असा छोटासा असा जिना होता असं आणि छोटंसं ते बांधकाम केले असं होतं.
हं.
मी म्हटली, मला काय वाटलं की हे नसणार टॉयलेट, हे काहीतरी अजून चुकीचं आहे. मग मी परत गेले, म्हणजे कुठलं टॉयलेट? म्हणजे ते आहे वॉशरूम, तिकडं जा.
हं.
आणि गेले तर ते कळलं ते कंपोस्ट टॉयलेट असतं, local toilet. So there is no water.
हं. हं, हं, हं.
म्हणजे तुम्ही असं वर चढायचं, तिथं एक असं चौकोन केला असतो, मध्ये छोटंसं पिट असतं आणि तुम्ही तिथं you have to <laughs> you know use it as a loo.
हं. हं, हं. हं.
So it is like no water washroom.
हं, हं.
Initially तुम्हाला काय माहीत नसतं की पाणी का नाही वापरत, काय आहे. तेव्हा तुम्हाला असं वाटतं की बापरे, इथं लोक पाणी वापरत नाहीत असं येतच ना आणि टिश्यू पेपर नसतो, म्हणजे कसं, how do you live with it.
हं, हं. हं.